हा, म्हण, म्हण.
बोला, बोला.
ताती काचची चिकन माती.
हा, म्हणा, म्हणा.
ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर दात तरी मांडू ग बाई, असे दात चांगले तर सोजी तरी दळू ग बाई, अशी सोजी चांगली तर लाडू तरी.
मोकाट मोकाट अपाट अपाट, वाटेतली वाट सांगू लागे, विसरुनी भान भूक नि तान, पायाखाली रान खाली सारे, थकुनिया खूप सरता रूप, आतले कळप तया लागे, दिवसाता मागे धूर जाऊ लागे, आठवीत मागे भटकत, पडता अंधारू लागे अंधारू, माय तू लेकरू शोधू घेई, माय तू लेकरू शोधू घेई.
नीट उभा राहा. क्रांती, सांगा सांगा म्हणायचं, खाली बसायचं. पटकन, हा.
सांगा, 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 भारत देशातील राज्य व त्यांच्या राजधानी सांगा. जम्मू आणि काश्मीरची राजधानी श्रीनगर, हिमाचल प्रदेशची राजधानी शिमला, पंजाबची राजधानी चंदीगड, हरियाणाची राजधानी चंदीगड, दिल्लीची राजधानी नवी दिल्ली, उत्तराखंडची राजधानी देहरादून, राजस्थानची राजधानी जयपूर, गुजरातची राजधानी गांधीनगर, मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, गोवाची राजधानी पणजी, कर्नाटकची राजधानी बंगळुरू, केरळची राजधानी तिरुवनंतपुरम, तामिळनाडूची राजधानी चेन्नई, आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती, तेलंगणाची राजधानी हैदराबाद, छत्तीसगडची राजधानी रायपूर, ओडिशाची राजधानी भुवनेश्वर, झारखंडची राजधानी रांची, उत्तर प्रदेशची राजधानी लखनऊ, बिहारची राजधानी पटना, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, सिक्कीमची राजधानी गंगटोक, आसामची राजधानी गुवाहाटी, अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर, नागालँडची राजधानी शिलाँग, नागालँडची राजधानी कोहिमा, मणिपूरची राजधानी इम्फाल, मेघालयची राजधानी इम्फाल, त्रिपुराची राजधानी आगरतला, अंदमान आणि निकोबार बेटाची राजधानी पोर्ट ब्लेअर, लक्षद्वीपची राजधानी कवरत्ती. जय हिंद.
सांगा, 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 बीड जिल्हा नद्या नाव: गोदावरी नदी, मांजरा नदी, सीना नदी, सिंधुपाणी नदी, बिंदुसारा नदी, रेणा नदी, वारणा नदी, कुंडलिका नदी, सरस्वती नदी. जय हिंद.
सांगा, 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 आपण कुठे राहतो? राजेवाडी. आपण कोणत्या तालुक्यात राहतो? अंबाजोगाई. आपण कोणत्या जिल्ह्यात राहतो? बीड. आपण कोणत्या विभागात राहतो? औरंगाबाद विभाग, मराठवाडा. आपण कोणत्या खंडात राहतो? आशिया. आपण कोणत्या ग्रहावर राहतो? पृथ्वी. आपण कोणत्या मानात राहतो? सूर्यमाला. जय हिंद.
सांगा, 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 कुटुंबातील नावे सांगा. आंटी म्हणजे काकू, बेबी म्हणजे लहान, ब्रदर म्हणजे भाऊ, मदर म्हणजे आई, फादर म्हणजे वडील, ग्रँडफादर म्हणजे आजोबा, ग्रँडमदर म्हणजे आजी, सिस्टर म्हणजे बहीण, कजन म्हणजे चुलत भाऊ. जय हिंद.
सांगा, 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 7 days of the week. Sunday म्हणजे रविवार, मंडे म्हणजे सोमवार, ट्यूजडे म्हणजे मंगळवार, वेडनेसडे म्हणजे बुधवार, थर्सडे म्हणजे गुरुवार, फ्रायडे म्हणजे शुक्रवार. जय हिंद. सांगा, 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 बीड जिल्हा तालुका 11, गेवराई, माजलगाव, परळी, अंबाजोगाई, केज, धारुळ, वडवणी, बीड, शिरूर कासार, पाटोदा, आष्टी. जय हिंद.
तुम्ही सांगा.
तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे दैन्य कोणा, मुलांना फुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जशी पार्वती प्रिय शंकराची, तशी प्रिय काही शहाजीस तुई, जशा संविधानी जशा पूर्वकाळी, शहाजी जनांचा जसे चित्त देई, जिजा माऊली गे तुला वंदनाई, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. तुझ्या तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नेली मने ही प्रवाही, तुला वंदनाई. सुखी अंग अंग खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी. जय ज्योतिबा, जय शिवराया, जय ज्योतिबा, जय भीमराया, जय ज्योतिबा.
राजेवाडी शाळा आणि राजेवाडी तांडा शाळा या दोन्ही शाळेचे मिळून आपण एकत्रित इथं परिसर भेट, क्षेत्र भेट उर्फ सहल, उर्फ सहल म्हणायचं. खरा मूळ उद्देश तुम्हाला मोरे सरांनी सांगितलेला आहे की आपल्याला आपण आहे ज्या परिसरात हे गावं वसलेले आहे, राजेवाडी आणि राजेवाडीचेच काही वस्ती लमानी समाजाची राजेवाडी तांडा ही अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये वसलेली आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये बरंचसं काही शिकण्यासारखं असतं आणि ते आपण शिकलं पाहिजे. विद्यार्थ्याला त्या परिसरात नेऊन जे शिकण्यासारखी गोष्ट आहे प्रत्यक्षात ती अनुभवता आली पाहिजे, ती त्यांना दाखवता आली पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मोरे सरांनी सहज बोलत बोलत माझ्याजवळ हा विचार बोलून दाखवला की सर, आपण परिसर भेट काढायची का? म्हणजे आपल्या आजूबाजूला पलीकडं वान नदीचं विस्तीर्ण असं पात्र आहे, त्यानंतर डोंगरदऱ्या आहेत आणि गड सुद्धा आहे. आणि त्या चर्चेमधून मग मी म्हणलो, सर जाऊ आपण, काय हरकत नाही. आणि मग आज जाऊ उद्या जाऊ मध्ये हे आजचा दिवस आपला या ठिकाणी उगवलेला आहे आणि आपण ठरल्याप्रमाणे नियोजनाप्रमाणे आपण क्षेत्रभेटीसाठी इथं आलेलो आहोत. आता आपण सध्या गडाच्या पायथ्याशी येत आहे. ताई, ए माय, बोललो. आपण गडाच्या पायथ्याशी आहे. इथून जवळपास एक अर्धा किलोमीटर अंतरावर गड आहे, परंतु त्या गडाच्या पायथ्याशी अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये हे पवार नावाचं एक तरुण असं दाम्पत्य या ठिकाणी राहतं. आणि विशेष कौतुकाची बाब की या दाम्पत्यातली जी मुलगी आहे ती अजूनही कॉलेजला महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी रोज अंबाजोगाईला जाते आणि रोज अंबाजोगाईला जाऊन ती या ठिकाणी येऊन शेती आणि घर त्यांना बोलवाऱ्यामधून
ए ताई, ये गे माय. आरती ये माय.
आणि विशेष कौतुक, मुली शिकल्या पाहिजेत, मुलींचं शिक्षण प्रगतीचं लक्षण याचं जिवंत उदाहरण इकडे माय.
जा तिकडे.
त्याचं उदाहरण ही आपली ताई आहे. ही रोज तिच्या पतीबरोबर इथून 16 किलोमीटर लांब अंबाजोगाईला जाऊन महाविद्यालयामध्ये शिक्षण घेऊन पदवीचं शिक्षण घेत आहे. BA करीत आहे सध्या, 12वीला आहे. आणि ती लग्न होऊन सुद्धा पुढे शिकते. मुलींनी विशेष करून हिचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे.
शेतातलं काम
शिक्षणाची कास आपण सोडली नाही पाहिजे. लग्न झालं तरी शिकता येतंय. एक तर 18 वर्ष व्हायच्या आत शिकायचं नाही, लग्न करायचं नाही, सॉरी. आणि जरी आता किती ओरडून सांगितलं तरी वास्तव हे वेगळं आहे, असो, पण आपलं वय 18 वर्ष, तुम्हाला सांगितलं का शाळेमध्ये सरांनी? नाही. मुलींचं वय 18 वर्ष झाल्याशिवाय लग्न करायचं नाही, मुलांचं वय 21 वर्ष झाल्याशिवाय लग्न करायचं नाही, असा आपल्या भारत सरकारचा कायदा आहे. परंतु ग्रामीण भागात बघितलं तर आजही बालविवाह लावले जातात. त्याचे परिणाम मुलींचं शिक्षण हे सुटलं जातं, शिक्षणापासून त्या वंचित राहतात. पण या दुर्गम भागात राहून सुद्धा ही आपली पवार ताई ही शिक्षण घेते, त्याबद्दल तिचं विशेष अभिनंदन. तर आपला जो उद्देश आहे तो मोरे सरांनी या ठिकाणी सांगितलाय. परिसरात येऊन या परिसरात पिकणाऱ्या विविध प्रकारचे विविध प्रकारच्या वनस्पती, विविध प्रकारचे ऐतिहासिक
या, या इकडं लांबून तुमच्या शेताला भेट द्यायला आलो, या.
ठेवे. मॅडम जरा मी बोलू, तुम्ही बोला प्लीज, लिंक तुटती. आपल्याला हे ऐतिहासिक ठेवे हे आपल्याला प्रत्यक्ष अनुभवता यावेत म्हणून खरं तर या ठिकाणी मला मोरे सरांचं कौतुक करावं वाटतं. अतिशय कल्पक असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांना सुचतं पटकन आणि प्रत्यक्षात ते कारवाई अंमलात आणतात. तर आपल्याला तो गड बघायचा आहे. याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण इतिहास शिकतो, बरोबर आहे? शिवकालीन इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास शिकतो, बरोबर आहे? कुणीतरी तुम्हाला किल्ल्याचे नावं माहिती आहेत का काही? नाही? सांगा बरं दोन चार नावं पटपट पटपट. रायगड किल्ला, शिवनेरी किल्ला, तोरणागड, प्रतापगड, हा,
सिंहगड.
सिंहगड. मग गड काय असतो? आता प्रत्यक्ष तिथं जाऊन तर आपण पाहू शकत नाही, पण एखाद्या दिवशी आपण करू, आपण नियोजन, जाण्याचा प्रयत्न करू. पण गड काय असतो, त्याची रचना कशी असते, त्याला कसं बांधलं जातं, याचा प्रत्यक्ष तुम्हाला अनुभव मिळावा म्हणून इतिहासाचं शिक्षण देण्यासाठी तुम्हाला या गडाला आणलेलं आहे. आणि याचं श्रेय हे पूर्णपणे मोरे सरांना जातं. त्यांच्या कल्पनेतूनच ही आपण या ठिकाणी आजची परिसर भेट आयोजित केलेली आहे. आणि त्या परिसर भेटीसाठी आपण अधिकृत कार्यालयाची परवानगी घेऊन, वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या परिसर भेटीसाठी विशेष आभार या ठिकाणी अंगणवाडी ताई काकडे मॅडम आहेत, त्या याच गावच्या रहिवासी आहेत. जसं या ठिकाणी नरवडे सरांनी बोलत सांगितलं की पूर्वीच्या काळी या गावाला राजेवाडी म्हणत नव्हते, गडाला जायचे म्हणायचे. तसं या गावात राहणारे लोक गडकर, अशा या गडकर मॅडम आहेत. या काकडे मॅडम म्हणजे गडकर मॅडम, म्हणजे या गावावरून आडनाव पडले गडकर. आता काचगुंडे का पडले हे आम्हाला माहित नाही, पण गडकर हे नाव हे गडावरून पडलेलं आहे असं आम्ही ऐकतो, हे अशी या ठिकाणी बोललं जातं. तर या मॅडमचं विशेष या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन लाभलेलं आहे, कारण आम्ही या ठिकाणी नवीन आलेलो आहोत परिसरात बदली होऊन, आम्हाला रस्ते माहीत नाहीत. डोंगर दऱ्यातून चढाई उतरायचे रस्ते या मॅडम, त्यांच्याबरोबर आमच्या बाई, आमच्या मथुराबाई, खिचडी शिजविणाऱ्या आमच्या गडकरताई, या सुद्धा या ठिकाणी आले. विशेष बाब म्हणजे आपल्याला परिसरातलं अनुभव मिळावा म्हणून आपण आपल्या खाऊचं खिचडीचं साहित्य आपण सोबत आणलेलं आहे. आणि या सोबत आलेल्या आपल्या खाऊ शिजविणाऱ्या ताई, अंगणवाडी ताई या ठिकाणी आपल्याला काय करणार आहेत, या ठिकाणी आपल्याला त्या शिजवून देणार आहेत. आणि मोरे सरांनी काय काय नियोजन आहे या ठिकाणी सांगितलं, मुलांना मेजवानी पण आहे. तर त्याचा आपण आता इथून पुढं चालताना आपण आनंद घेणार आहोत. तर आपण नुसतं परिसर भेट म्हणजे जाऊन नुसतं आपण गड बघणार नाहीत, त्या ठिकाणी जेवणार नाहीत, तर आपल्याजवळ जी कला आहे, कला म्हणजे आपल्या अंगात कला, एखादा विद्यार्थी चांगलं गाणं म्हणत असेल, एखाद्याला चांगली गोष्ट येत असेल, एखाद्याला प्राण्याचा आवाज काढता येत असेल, एखाद्याला नकला करता येत असतील, कोणाला चांगला नाचता येत असेल, तर आपण त्याचं सादरीकरण सुद्धा त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. अतिशय आनंद वाटेल असं आपण परिसर भेट, आपली आता खरी परिसर भेट चालू झालेली आहे. आता इथून पुढे चालताना विद्यार्थ्यांना काही सूचना आहेत. चालताना रस्ता अवघड आहे, विद्यार्थ्यांनी रांगेत चालायचंय. सगळ्यांनी कसं चालायचंय? रांग कळती ना? ओळीत चालायचं. हा, पुन्हा सर मॅडम जे सूचना देतील त्याचं या ठिकाणी पालन करायचंय, गोंधळ करायचा नाही, शिस्तीमध्ये चालायचंय. आणि त्या ठिकाणी गेल्यास आपल्या इथले जे रहिवासी आहेत त्यांच्याकडून आपल्याला गडाची माहिती, कारण इथं गाईड वगैरे काही गडावर नाही, पण गडाची माहिती आपल्याला घ्यायची आहे. असं बोललं जातं. परवा आम्ही ऐकलं की त्या गडावर हंडा आहे.
खजिना आहे, असा खजिना वगैरे हंडा वगैरे काही नसतो. या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, या कल्पना आहेत. त्याच्यामुळे प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला आम्ही दाखवू हे बांधलंय कसं, हे काय आहे काय नाही. त्याच्यातून बरेच समज गैरसमज तुमचे दूर होतील. आणि विशेष कौतुकाची बाब म्हणजे महिलांचं प्रमाण या क्षेत्रभेटीमध्ये आहे. विशेष कौतुक या ठिकाणी दमदाडे मॅडमचं, त्यांची प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि अतिशय कठीण रस्त्याला त्या आपल्या बरोबरीने या ठिकाणी परिसर भेटीचा आनंद घेत आहेत. त्याबद्दल त्यांचे विशेष या ठिकाणी आभार. तर अशा पद्धतीनं मी परत एकदा पुनश्च मोरे सरांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना अशाच नवीन नवीन कल्पना सुचाव्यात आणि त्यांच्या कल्पनेतून आपल्या दोन्ही शाळांची जर आपल्याला कुठं छोटीशी सहल काढता येत असेल अतिशय कमी खर्चामध्ये, तर त्याचा सुद्धा आपण मोरे सर प्रयत्न करूया. खरं म्हणजे आजची ही क्षेत्रभेटी चार शाळांची आपण आयोजित केलेली होती. त्याच्यामध्ये राजेवाडीची शाळा, राजेवाडी तांडा शाळा, पवार वस्ती शाळा आणि पासोडी तांडा शाळा. परंतु काही अडचणीमुळे पासोडी तांडा शाळा आणि पवार वस्ती शाळा या आलेल्या नाहीत. या ठिकाणी आपण दोन शाळा आल्यात, पण आपण जी सहल काढायची ती निश्चित आपण प्रयत्न करून एखादी चांगली ऐतिहासिक ठिकाणी सहल काढण्याचा आपण प्रयत्न करू. आणि मला विश्वास आहे की मोरे सर हे निश्चित या माझ्या फुटकळ अशा कल्पनेला मूर्त स्वरूप देतील. आणि परत या ठिकाणी सर्वांचे आभार आणि आपण आता गडाचा आनंद घेण्यासाठी निघणार आहोत. धन्यवाद.
राजेवाडी तांडा या दोन शाळेची आपण परिसर भेट सहल आणलेली आहे. या सहलीचं नियोजन हे राजेवाडी शाळेचे मुख्याध्यापक श्री मोरे सर व त्याचबरोबर राजेवाडी तांड्याचे मुख्याध्यापक रापतवार सर आणि सर्व सहशिक्षक मिळून केलेले आहे. आणि या परिसर भेटीच्या नियोजनामध्ये अंगणवाडी ताईंनीही सुरुवातीपासूनच आपल्याला शब्द दिला होता की आम्ही सुद्धा परिसर भेटीला येऊ आणि त्याप्रमाणे त्यांनी आलेले आहेत. त्याचबरोबर खाऊ शिजवणाऱ्या राजेवाडी आणि राजेवाडी तांडा या दोन्ही ठिकाणच्या मॅडमसुद्धा इथं आपल्यासाठी उपस्थित झालेले आहेत. बघा, आपण जे आज जुनागड पाहायला आलोत, बघा, आपण जुनागड आम्ही लहान असताना ज्यावेळेस आमच्या डोंगर पिंप्याला यायचं माने सर, आम्ही तर राजेवाडी गावाला राजेवाडी या नावानं कुणी ओळखतच नव्हतं. बघा, आज सुद्धा जुने माणसं म्हणतात आम्हाला गडाला जायचं, गडाला. हा. आणि सुरुवातीपासून आम्ही राजेवाडी आता नाव झालंय. आम्ही लहानपणी सुद्धा आता कुणी जर म्हणलं तरी गावात सरळ म्हणायचे, आता गडाला जाऊन येत होतो आम्ही. गड म्हणजे काय, तर आपल्या जुना गडा म्हणूनच आपल्या गावाचं नाव पडलेलं आहे बघा, राजेवाडी.
विशेष रस्ता सुद्धा नव्हता, पायी चलत यायचं.
निळकंठेश्वरच्या थोडं वर गेलं की म्हणायचे गड आहे आणि त्या गडाला आपण जाऊन येऊ, असं आपल्या ह्या गावाचं नावच बघा. त्यानंतर पुन्हा राजेवाडी नाव झालेले आहे. जुनागड बघा, अतिशय एक वेगळी वास्तू आहे. आणि ही जी वास्तू आहे, ही पूर्ण बघा मोठमोठ्या दगड आणि मातीतून बांधलेली वास्तू आहे, त्यामुळे आपण पाहायला आलो. आणि परिसर भेटीचा उद्देश एवढाच असतो बघा, की आपण दुसऱ्या ठिकाणी जर सहल काढली तर आपल्या जिल्हा परिषद शाळेतले जे गोरगरीब विद्यार्थी असतात, ते समजा आर्थिक जर आपण पैसे देऊन जर कुठं समजा सहल नेली तर काही मुलं येऊ शकत नाही. पण परिसर भेट ही सहल याच्यासाठी आयोजित केलेली असती की त्यामध्ये आपण सर्व शाळेतले मुलं हे सहभाग घेऊ शकतो. त्यामुळंच हे खास आपण नियोजन केलेलं आहे. आणि अशा बघा वास्तू आता फार थोड्या राहिलेल्या आहेत. आणि ह्या वास्तू उभारण्याचं बघा, हे जर वास्तूपासून पाहिलं तर आपल्याला तीन चार गाव असं येल्डा दिसतं, कुरणवाडी दिसतं, राजेवाडी तांडा दिसतो असं. त्यामुळे ह्या काळी, जुन्या काळी बघा डोंगरामध्ये ही वास्तू पाहिलेली आहे, बांधलेली आहे. आणि आपण ती वास्तू पाहण्यासाठी आता थोड्याच वेळात तिथं जाणार आहेत. आपण सर्वजणांनी या वास्तूचा आपण आनंद घेऊया. आणि परिसर भेटीचं जे नियोजन केलेलं आहे त्याबद्दल राजेवाडी शाळाचे मुख्याध्यापक मोरे सर आणि राजेवाडी तांड्याचे मुख्याध्यापक रापतवार सर यांचा आपण दोन्ही शाळेच्या वतीनं आपण त्यांचा विशेष आभार करू, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण ही परिसर भेट सहल आयोजित केलेली आहे. आणि यानंतर शेवटी आपण आता थोड्याच
मुख्याध्यापक श्री मोरे सर, त्यांचे सहकारी, तसेच राजेवाडी तांड्याचे मुख्याध्यापक रापतवार सर, मी श्री माने सर, तसेच आपल्या अंगणवाडी ताई गडकर मॅडम, तसेच त्यांच्या सहकारी, त्याच्यानंतर राजेवाडीहून आलेल्या खाऊ शिजवणाऱ्या ताई आणि आपल्या खाऊ शिजवणाऱ्या ताई, या सर्वांनी मिळून आपल्याला इथं आधार देणार आहे. आधार म्हणजे कोणता? कोणी खाण्याचा देणार आहे, कोणी माहितीचा देणार आहे, कोणी कशाच देणार आहे. तसेच आपण इथं ज्यांच्या घरी आलो ते पवार, ते पवार आपल्याला काय आणखीन नवी जुनी माहिती सांगतील की जेणेकरून आपल्याला आणखीन माहिती घेण्यास मदत होईल. तसेच तुम्ही पाहण्यासाठी उत्सुक आहात की आपण नेमकं इथं कशासाठी आलो, आपल्याला काय माहिती घ्यायची. तर जुनागड, जुनागड म्हणजे काय? एक पूर्वी वस्ती कमी असायची. वस्ती म्हणजे काय? लोकांची संख्या कमी असायची. म्हणून लोक काय करायचे, असा चोहोबाजूने तटबंदी, तटबंदी म्हणजे भिंत, आणि त्याच्यामध्ये लोक राहायचे. त्याला किल्ला किंवा गड म्हणायचे. का राहायचे त्याच्यामध्ये? त्याच्यामागे काहीतरी कारण आहे राहण्याचं. काय कारण आहे? की पूर्वी जंगली प्राणी असायचे. जंगलामध्ये कोणते प्राणी राहतात? वाघ, सिंह, लांडगे, अस्वल, कुत्रे, हे का नाही? ते काय करायचे? माणसाच्या अंगावर यायचे. मग पूर्वी हत्यारं नसायचे त्यांना मारण्यासाठी.
मग त्याच्यापासून आपलं संध्याकाळच्या वेळेला, दिवसाच्या वेळेला संरक्षण व्हावं लहान मुलांचं, स्त्रियांचं, म्हणून त्या गडामध्ये राहायचे लोक. पण हळूहळू लोकांनी शेती करायला सुरुवात केली. काय? शेती करायला सुरुवात केली आणि झाडं तोडायला सुरुवात केली. मग झाडं तोडत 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 झाडांची संख्या कमी झाली आणि येणारे जे प्राणी आहेत, अंगावर येणारे वाघ, सिंह असो, यांना लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली. मग मारल्यामुळे त्यांची संख्या झपाट्यानं काय झाली? कमी झाली आणि झाडांची संख्याही कमी झाली आणि माणसाचा वावर हळूहळू काय झाला? वाढायला लागला. मग माणसाचा वावर वाढायला लागला, माणसाला चांगल्या ठिकाणी राहावंसं वाटायला लागलं. मग गडात बंदिस्त नको वाटायला लागलं, किल्ल्यामध्ये नको वाटायला लागलं, म्हणून माणसानं ते हळूहळू तिथून बाहेर निघायला सुरुवात केली. मग आज आपण बघतो, माणसं कुठे राहायला लागलेत? माणसं जिथं आपली सोय होती, अन्न, पाणी, निवारा, त्या ठिकाणी माणसं राहायला लागली. म्हणून माणसं ते गाव सोडून, ते गड सोडून हळूहळू बाजूला निघाले. मग ते गड काय झाले? माणसापासून वंचित झाले. मग कोणतीही वस्तू एखादी माणसानं त्याला नाही हाताळलं तर काय होते? ती खराब व्हायला लागते. तसं त्या गड किल्ल्याचं काय झालं? तिथं कोणीच राहायला नसल्यामुळं, त्याची डागडुजी होत नसल्यामुळे ते खराब व्हायला लागलं आणि त्याची अवस्था काय झाली? भग्न झाली. भग्न म्हणजे पडायला लागलं, कुणीच तिकडं लक्ष द्यायला तयार झालं. आणि आज आपण तेच वास्तू पाहण्यासाठी आलो, जे की पूर्वीच्या माणसाने कितीतरी कष्ट करून ते तयार केलं. मोठमोठे दगड, आपल्या 10-10 माणसाला नाही उचलणार एक एक दगड आहे त्याच्यावर. पूर्वी काय मशीनी नव्हत्या, मशीन जेसीबीनं, आता काय केवढाले दगड उचलतात जेसीबीनं, उचलला की तिकडून येतात. पण पूर्वी काय करायचे? माणसं उचलायची आणि माणसं थरावर लावायची भिंतीवर. पूर्वी काय सिमेंट नव्हतं, पांढरी माती असायची बांधकाम करायला. त्या पांढऱ्या मातीनं आणि दगडानं बांधलेलं आहे ते वास्तू. मग अशा वास्तू क्वचित ठिकाणी कुठेही बघायला मिळत नाही. अंबाजोगाईत गेलं तर मंडी बाजारामध्ये एक आहे बघा, तुम्ही गेला असाल, तिथे एक असा बुरुज आहे. त्या बुरुजावर गेलं तर की चौबाजूचं आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वास्तू वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, ते आपण पाहायला जाणार आहेत.
मोरे सर,
तरी अशा पद्धतीनं मी तुम्हाला थोडक्यात एक माहिती
भरायला लावती पाणी, आपण खाती वांग आणि मला म्हणती माझी बायको लय भरायला लावती पाणी, बायको लय शानी रे, भरायला लावती पाणी.
बांग. शानी रे.
आपण खाती खारी, आओ, आपण खाती खारी आणि मला म्हणती बारी. शानी रे, पाणी.
आई बायको लय शानी र, भरायला लावती पाणी, आपण खाती खोबर. अहो, आपण खाती खोबर आणि मला म्हणती डबर. बायको लय शानी. बायको लय शानी र, मला भरायला लावती पाणी.